जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील वाकोद प्रकल्पासाठी संपादित जमिनीचा मोबदला थकल्याने जिल्हा न्यायालयाने जिल्हाधिकाऱ्यांची खूर्ची जप्त करण्याचे आदेश दिले होते. पथक वॉरंट घेऊन आल्याचं कळताच प्रशासनाची एकच धावपळ उडाली होती. पाहुयात काय प्रकार आहे. फुलंब्री तालुक्यातील वाकोद प्रकल्पासाठी संपादित जमिनीचा मोबदला गेल्या अनेक वर्षांपासून थकला होता. कोर्टात चकरा मारून देखील शेतकरी थकले होते. कोर्टाचा वॉरंट काढण्याची आज चौथी वेळ होती. पथक आले. माननीय औरंगाबाद न्यायालयाचा आदेश होता. रीतसर वॉरंटमध्ये नमूद करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांची खुर्ची जप्त करा असं देखील त्यात नमूद करण्यात आलं होतं. शेवटी जिल्हाधिकारी प्रशासनाकडून लेखी स्वरूपात पत्र देण्यात आले आणि माननीय न्यायालयाला वेळ मागवण्यात आला. या संपूर्ण प्रकरणात वकिलांनी बाजू मांडली. पाहुयात ते काय म्हणाले.
हे 1995ला वाकद प्रकल्पांतर्गत फुलचंद धनावत आणि विठ्ठल धनावत या दोन शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. त्यांना 2006 साली तुटपुंजा मावेजा भेटला होता. त्या मावेजा विरुद्ध त्यांनी 2006ला लँड रेफरन्स दाखल केला होता, भूसंपादनाचा दावा. त्याचा निकाल 2014ला लागला. निकालानंतर सरकारने त्याच्या विरुद्ध उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलं. माननीय उच्च न्यायालयामध्ये 2021ला ते प्रकरण संपले आणि उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांचे पैसे मिळाले, परंतु जी उर्वरित रक्कम 24 प्रत्येकी 12 लाख होती ती आज रोजीपर्यंत मिळालेली नाही आहे. गेले 30 वर्ष झालं हे लोक संघर्ष करत आहेत. पहिली पिढी संपली या संघर्षामध्ये. विठ्ठल धनावत आणि फुलचंद धनावत दोघंही वारले. आता त्यांची पुढची पिढी संघर्ष करीत आहे. तरी आश्वासन असं देण्यात आलं आहे की येत्या 9 तारखेपर्यंत उरलेली उर्वरित रक्कम 24 लाख देतील असं आश्वासन, लेखी आश्वासन.
पण तुम्ही आज कोर्टाचं दुसऱ्यांदा वॉरंट घेऊन आले होते.
नाही, हे दुसऱ्यांदा नाही, हे माझं चौथं वॉरंट आहे आणि प्रत्येक वेळेस मला असंच आश्वासन भेटलेलं आहे. आता शेवटची संधी द्या म्हणून म्हटल्यामुळं मी शेवटची संधी म्हणून
पण याच्या अगोदर तुम्ही 3 संध्या दिल्या होत्या त्यांना.
3 संध्या दिल्या होत्या आणि तिन्ही वेळेस भरलेले नाही आहे. आणि मेसेज भेटणं तर हे हजारो वेळेस मेसेज केलेत, भेटलो आणि संबंधित अधिकाऱ्यांना ते दाखवलं सुद्धा की काय काय हे केलं.
हे न्यायालयाचा वारंवार अपमान करतायत.
नाही, आता तेच म्हणावं लागेल, मी तर म्हणू शकत नाही. पण आता जर त्यांनी हे नाही केलं तर अवमानाची याचिका पण दाखल करावं लागेल, नाईलाज असतो.
आपलं नाव सांगा.
ॲडव्होकेट वीरेंद्र बाराहते आणि माझ्यासोबत माझे सहकारी ॲडव्होकेट राजेंद्र धरपडे.